तर नमस्कार मित्रांनो, आजचा आपला तब्बल 6 महिन्यांशी ब्लॉग चालू असाच आता केला चालू होता, काय बोलायचा जरा प्रॉब्लेम होता, पण आता परत एकदा चालू केला आहे ना. आज चालू ना आम्ही आमच्या गावांचं मंदिर आहे इकडं, तिकडं चाललो ना. बघा आता कला चाललो ना कला नाही, तुम्ही बघणार आता. चला आता जाते पोरांजवळ, मी आता रेडी झालो आहे, जाते तिकडं. तर आता इथं मला वास्कर भेटला आहे, वास्करनं मी जाऊन आलो, जरा हरबी हार नारळ सगळा घेऊन आलो.
पाहिजे पाहिजे त्या लागलच ना अर्णा नारोल.
असं कतीला निघायचा.
आता बघ टायमिंग टायमिंग काही घड्याला पण नाही लावला वाटतं. टायमिंग होता 10चा, वाजलं 10:30.
जरा आमचा ऑर्डर जरा लेटू झाली,
थोडा ऑर्डर लेट झाली, आपलाच लेट झाला रे काम ना. रविवार बोलले आरामशीर ना सगळा काम, त्याच्या पाय लेट झाला.
बघू आता वास्कर भेटला, आता बघू आता एक तीन सगळं जमा होती ना ग्राउंड वर, बघू कोण कोण आलं कोण कोण.
ग्राउंड चला आता ग्राउंड कधी जाणार बघू चल ना. बालुशेटचं सकाळपासून फोन 7 पासून या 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 बघू चला.
त्याचा येते. चला आता बघू दोन माणसं इथं आहेत, काय टाइमपास या.
दोन माणसं पण घामावली.
वास्कर सकाळपासून हे बघ.
घामाघूम काम आहे, घामाघूम.
कोणी लेट केलाय?
बालू शेट केवल.
बालुशेट लेट झालं,
अरे वास्कर 8 वाजता निघून राहिलोय.
केवळ गेलाय शेंदुरानाला,
अर्धी गाडी खाली केली इटांची, अर्धी गाडी खाली वाट बघू बघून.
<laughs> काय बोलायचा, चला रस
शेंदूर घेऊन येतात ना.
शेंदूर घेऊन येत आहे.
एक काम करू, त्याचे त्याला अर्धा सोडू.
चालेल चालेल.
नाही एक तेलाची बाटली चांगली, एक बरं तू पी.
<laughs>
गाड्या काढते साईडला.
अजून दोन माणसं आले,
ही दोन माणसं अजून आली, लागलेली ट्राफिक. ही दोन माणसं.
एक दोन माणसं आले. काय तू बालुशनने लेट केलाय?
ओ राजू दादा,
मयूर काय मयूर, हा मयूर काय
तो कुठं आहे?
काय मी रेडीच होतो.
शेंदूर आणणार वास्करने कोणाला पाठवलाय?
कोणला शेंदूर जाणेल ना नक्की.
केवलला. <laughs> असं कोकण ना. इथं बघा डिफेंडर आली. वास्कर, ओ वास्कर, डिफेंडर आपली.
हा भाई डिफेंडर
अरे
कार
अप रोड ड्रायव्हर आहे ना,
आमचा कान्होबा मंदिर आहे ना आमचा, तिथं आहे ना, तिथं गाड्या फक्त कशा लागतात
मोठ्या गाड्या, कारण की चराला डोंगर आहे ना, पावसाचा रोड आहे
मोठ्या मोठ्या डिपेंडरच लागते फक्त.
ना, सेम KGF.
ना. जितू मान देवाला घेतलाय ना कोंबड्याचा,
हा वा वा वा,
वा, लागल लागल,
मान लागल ना.
100%.
हा
101% लागल.
चला भुका लागल्या.
मग सांगते काय बालू केवळ ऐकते का नुसतं टाइमपास यांचा.
ए अरे मेन आपला काय आला, ए अपुशेर आपला काय आला, बिर्याणी आपण दिली लेट ऑर्डर. ते आता बोलतो तो अर्धा तास जाईल बिर्याणीला. मग आता यांना घालना जितूला ना मयूरला तुम्ही बिर्याणी घेऊन या, आम्ही पुरवतो.
अजून
टाटा टाटा टाटा, एक गाडी डिफेंडर चालली पुढे.
चला.
चला चला येतो आम्ही. ही आपली दुसरी गाडी आली. चाललो ना आता कलर कलर घेताना. मयूर अरे टाकून गेलं ना आपल्याला.
गेलं टाकून, सगळा टाकून
हा ना आता सांगता या ना ते ना
ढोवरजीकडे आलो.
दोराजी दोराजी
धंदा पाणी काय चालू आहे?
<laughs>
काय लागेल ते इथं भेटेल सगळा.
सगळा भेटल, सगळं खा म्हणजे राशन जाऊन भेटेल ना सगळं इथं.
बालुशेटचं फक्त नाव सांगा, कडधान्य पण नाही दोवरजीच्याकडे.
<laughs> मग ठीक आहे चालेल. ही दुसरी आपली गाडी आली. इथं आपल्या मंदिराच्या इकडे जावायला अशाच गाड्या लागतात. आता चाललो ना मी बिर्याणी आणायला.
नंतर ऑफ रोड.
न म्हणजे आमचा ग्रुपचा ठरलेला का आपलं मंदिर आहे डोंगरावर, तिथं पेंटिंग करायची. आणि म्हणून आम्ही आता कलर कालूच घेतला, थोडा संपलाय, तो आणायला आलो. आणि आता चाललो बिर्याणी आणायला. मंदिर असं आहे ना, रोड आहे का बापा बोलूच नका आता, म्हणून या अशाच गाड्या लागतात तिथं.
पावणार देव आहे आपला.
हा, 100% तुम्हाला दाखवू.
नवच बोललेलो सांगला.
हा, सॉरी, आम्ही नवच बोललेलो का पुढच्या म्हणजे मागच्याला बोललेलो का मंदिराला ग्रुप तर्फे आम्ही पेंटिंग करू आणि स्वतः पेंटिंग करू.
हा.
तसं आम्हाला दुसऱ्यांना पण सांगता आलं असता.
बॉम्बे पेंटर तर बॉम्बे.
<laughs> सांगता आला असता, पण बरं स्वतः पेंटिंग करू.
आमच्याने एक पेंटर आहे ना, राजू पेंटर.
एक पेंटर आहे, तो प्रॉपर पेंटर आहे. आता तुम्हाला मेन रोड दाखल, रोड बघा ना, पहिले काय होता.
आता काय करून टाकलं.
चला दाखवतो तुम्हाला. आता बिर्याणी घेता बघा, आता बिर्याणी आणायला चाललो. बघा इकडं रोड बघा, इथं बघा धुका भरलाय असला नाही.
काय आहे?
नॅचरल नॅचरल बघू शकता तुम्ही इकडं. लय ही बेकार जरा गाडीला ऑन नाही.
कमी.
रोड बघा, इकडं बघा, असला रोड ये. ओ बाबा बाबा, माझं पुरं वर पहिले. अरे हो, अरे.
हनुमान गेर टाकलास का?
ह्यो कुठचा गेर आहे? तोच काय का?
टॉप गिअर आहे.
टॉप गेर आहे का?
4x4.
4x4.
4x4 हेच रोड.
या, या, या. सरलो सरलो सरलो. म्हणजे आपण एक काम करायला पाहिजे मयूर.
या दाखव मी.
यो इथं मेन केजीएफची झालती का?
एसी गोल्या मारतो तो वर्षी.
हा, वर्षी वर्षी गोल्या मारव जातो.
अरे विरोधगार केला.
हा.
आपुला वाटला कापला 15 मिनिटांनी.
बघा कसा आहे KGF. इकडं पूल बघशील तिकडं फक्त रोड. तो मंदिर आपला समोर दिसतोय तो. इथं आहे ना आपल्याला खोबरं वाटून आणायची गरज नाही, फक्त मिक्सरचा भांडा असतं ना त्यान ठेवायचा. हे रोड मध्ये वाटून वाटून एकदम तेच सांगतोय, इथं टेन्शनच नाही एकदम, म्हणजे
ऑटोमॅटिक ऑटोमॅटिक ऑटोमॅटिक, इथं टेन्शनच नाही ना.
तो ग्लास बघ काय उरवला त्याचो, तो
पाहिजे असं होईल. हा?
मयूर, दही बी एकदम मस्त होईल का इथं दही
ग्लास बघ काय उरवला.
आता आपण ही बघा बिर्याणी आणली ती पण एकदम आता
घाटलाची गरज होईल नाही,
बिर्याणी आता शिजली नव्हती, आता शिजली
हा ना, आता कलर आणलं, कलर मिक्स करायची तर गरज नाही आता.
नाही, आपण तसंच टाकून आणलं ना इकडे
काहीच गरज नाही.
हा हे असं रोड, असं रोड
जाताना मिक्स होता ना आपोआप
ऑटोमॅटिक.
बघलच असो तुम्ही. आता जाऊ मंदिराच्या इथं.
तो पुरा येईल मेन.
यो बघा, यो तो गिरगर्दना खट्टा मिठ्ठा मध्ये बघलाच असो तुम्ही, तो बोललेला ना
मध्येच रस्ता इकडं पडला का गेला तिकडं पडला
तिकडे भरला गेला फक्त मध्ये. आता शेवटला आमचा प्रवास झाला, आलो एकदाशी म्हणजे
खान आलो.
मंदिराजवळ पोचलो.
पोचलो. तुम्ही बघू शकता एक डिफेंडर लागली आपली ना, आता आपली एक लागली
वातावरण
4x4 4x4 आहे ना ते आपले.
100%. पोरा पेंटिंगचं काम सुरू केलंय काही माहित नाही, तर धसलाच सिंग खावाला.
कादी कादी इकडं आहे मेन.
हा खादीला बारीक सारीक.
चल घे चल तो.
चला चला आता पोरांजवळ तुम्हाला नेतो. पेंटिंगचा काम आता पोराई चालू पण केला केवल. बाबा बाबा बघू शकता तुम्ही, बघू. ए पोरावो, ए पोरावो, बाबा बाबा सगळं पेंटर झालं.
पेंटर आज आम्ही कान्होबा मंदिरात पेंटिंग साठी आलो.
ओ बालू सेठ, यो पेंटर बघ.
तू कपडे चेंज
बब्या बब्या तो बब्या बब्या
तांबा तांबा
कलर मारत आहे ना कपडे चेंज.
पेंटर.
बघा बघा भास्कर पेंटिंग कसा
बोला ना. पेंटिंग बघा कसं चकाचक.
मेन प्रोफेशनल.
कटार कटार करू नको, लवकर नीट मार.
काय ला
कटार कटार तो केवळ बघ कसा करतोय.
काय ला काय याला केवल नाही. ए बाबा जरा नीट
यांचा महिन्यांचा
बघा यो मंदिर काय एकदम.
काय नाही थांबा जरा, आम्ही
आता पेंटिंग करतो आम्ही, स्टार्ट केलाय काम. ओ बापू सेठ 100%.
आपू इकडे बघ, नक्की कलर मारायला आलाय भाई का वेल्डिंग मारायला आला?
गजब बेइज्जती है.
हे वेल्डरच वाटतंय, चष्मा घातली तर.
इथं आहे ना, इथं मस्त पाणी आणि वावतंय, लय भारी. पहिल्या एवढी मजा यायची, आता पूर्ण केजीएफ करून ठेवलाय.
पूर्ण पहिले रान होता.
पूर्ण पूर्ण इथं वाघ यावं.
आता रान बाई काय बाई केजीएफच करून टाकला.
अ जिजू, बालूशेटने इथं वाघाला पाणी दिलेलं आहे.
सांगतोय काय?
हा बालूशेट, वाघाला पाणी दिलतस ना? बालूचं नाव टाका तिथं.
पहिले नाव टाकू ना.
तुम्ही आधी कपल.
चला आता मी जाते जरा कलर मी मारतोय. सगळ्या एक काम चालू केलं, आता मी जाते कलर मारायला. चला आता नंतर आपण जरा देवाला शेंदूर लावून मस्त नंतर देव बी तुम्हाला दाखवतोय. चला आता मारतो जरा कलर. भाई ए! ए! ऑस्कर, मयूर, ए बालूशेठ, तेजू, ए सावका सावका, ए बाबा,
मार मार, नाचू नको, लय काम आहे अजून.
ए बालू,
नाच.
इकडे इकडे इकडे, ए अभिषेक, ए
छोटा शेट, छोटा शेट.
ये इकडे इकडे. ऑस्कर, हा
हे पेनचं पेंटर आणलं, कास मागवलं.
पेंटर पेंटर.
नंदीमल ना केला पेंटर नाही तो.
कोणा कोणा पेंट करके छोडूंगा.
हा वाजता का भेल बनवत.
काही मजा आहे पेंट करायची.
ऑस्कर ऑस्कर
ही मजा आहे. ए नाही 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 नाही.
पाहिजे पाहिजे.
हा तोरा तोरा. ए वत वत.
मित्रा, सगळी सगळी पोरा धरतील कामाला. बघा तुम्ही, बघा सगळी, कोण नाही खाली. ए!
त्या अंगणी गो आल्या. अरे परशीन हॅलो डान्स मार परशीन.
ए, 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 ए.
ए हा परशीन. ठीक आहे बोलतो ते कमी वाली पाण्याची बाटली नेते, अख्खी नको ना त्याला.
आखी नको त्याला.
कमी.
ए बालू, ए. काय पाहिजे?
काय पाहिजे बायांना?
सोन्याचा हार. ओ भास्कर, ए अपुशेट, काय बालुशेट टोकावर.
अरे
ए, ए, उरा उरा. आता जरा मी ब्रेक घेतलाय. ए पोरा भास्कर,
थोडा ब्रेक घेतला तर दमलो बघ. आजचा आता गाभारा पूर्ण आला.
कोण ते नाही.
हा.
अरे सगळे कोणच आवरा मागणं याने काय आवरावा.
अरे प्रोफेशनल पेंटर आहे तो. यो महिन्यांचा जवळजवळ 12वा काम. ते दिवशी टावरचा काम घेतलेला करंजाड्यान, 12वा मजला रंगवाला.
बाबा बाबा, मस्त काम आहे.
सगळ्या ग्रिल रंगवल्या तिथच्या.
आणि पेन बघा ना, जास्त त्याला भेटा ऑर्डर.
पेन बघा ना, मोठ्या ऑर्डर असताना
वास्कर, काय आपल्या ग्रुपचा म्हणजे काय ठरलेला?
नाही जिथं आपण कसा मागं बोललेलो ना का कलर मारू म्हणून या देवलाला, तर बरं आज मारायचा उद्या मारायचा.
हा.
आता पावसाने कशी पब्लिक पण येतंय, मग बरं मारून टाकून कलर पण जरा खराब झालता, मग तो आजचा मुहूर्त कारला ना मारून टाकला.
हो, 100%. ए बालू कोंबरांद्र.
बाब्या पेंटरला कला ते थोडा होतच करून घे ना मागचा.
बाबा पेंटर मागता करून घे, तू मागचा तुझ्यावर दिला.
मागचं झालेलं दोन्ही भीती झाले, दोन्ही भीती झाले,
काय
मग आलाय काय?
ही भीती झाली.
हा मग
कर कती?
रिस्क आहे ना,
अरे बघू इकडं, बघू बघू.
काय
रिस्क आहे थोडी.
अरे इजी करशील, कर या साईडचा.
ये
बा बा यो.
यो कोंबडा
थांब थांब, इकडं इकडं. वास्कर वास्कर, थांबे, कोंबऱ्याला इकडं दे, वरती कर.
तुका मागे
यो बघा, थांब रे. इकडं बघा, वास्करच्या हातान दे. वास्कर, कोंबऱ्याचा हावभाव बघ कसं काय आहे. हातान धर. लफरे होतं का बघ कोंबऱ्याचं?
बरोबर आहे सगळा.
लफरं नव्हतं ना कुठं?
भरलेला आहे का?
जरा दवाकलाय.
<laughs>
नाही, मी मला बोलू
थांबा, या मग. घे चल.
या.
उचल.
भाऊजी, बाब्या बाब्या बाबा बाब्या झालाय.
वजन वारला ना ते जीव वारला ना ते जीव वारला. काय जिम लावली ते धंदा मारत नाही.
थांब ना, हात लावशी, हात लावशी.
बरं द्या. वजन वारला बाबा याचा.
बाब्या.
एक क्रॅम्प आला, उतर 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 उतर
नको नको, राहू दे. काय लाय कोणचे?
त्याच्यात बस इथे डगरी हो, बस.
म्हणून येणार रे.
इथे धर.
स्क्रॅपला टाकायला स्क्रॅपला टाकायला नाही चावलाय का?
काय?
हमको मारो, हमको जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जा।
मी सांगते काय, मी नाही अंदाज घेतला. मी जिम तरी काय आधी.
कुंडवालच्या त्या डोंगरामधी, कुंडवालच्या त्या डोंगरामधी कानोबा बैसला, देव कानोबा बैसला. साऱ्या कुंडवालच्या त्या लोकांना कानोबा पावला, साऱ्या कुंडवालच्या त्या लोकांना कानोबा पावला.
त्या रामदास वास्करांनी मंदिर कळस बांधिला त्यांनी. त्या हिराशीर वास्करांनी रस्ता पाण्याची सोय केली त्यांनी. भक्तिभावाने भाविक येती, भक्तिभावाने भाविक येती कानोबाच्या या डोंगराला, कानोबाच्या या डोंगराला. साऱ्या कुंडवालच्या त्या लोकांना कानोबा पावला, साऱ्या कुंडवालच्या त्या लोकांना कानोबा पावला. कैलासवासी सतीश वास्करच्या नावानी मंदिर बांधिला. तो रमण शेठ पनवेलवाला कानोबाच्या दर्शनाला. ओवल्याच्या त्या संदेश प्रमोदला, ओवल्याच्या त्या संदेश प्रमोदला कानोबा पावला, देव कानोबा पावला.
नाही. आणि माझा मित्र, ए तू काय करतो? एका केलास का?
ए त्यालाच म्हणजे पहिले बाई याच करायचो, याच म्हणजे आपल्याला आवड आहे.
परफेक्ट डगरी गिरी रचल्यास.
त्या काय सांगायलाच नको रा. पहिले हीच कामं चांगली माझी मला यावायची, मला दुसरी कामं येत नाही.
मग आता काय आला?
हल्ली लय आळशी झालोय. का फिरायला गेलो ना आता बस चुलीवर आणताना आपलं टोपानं मागताना त्याला आपलं मातीचा वेळ होता, आपण बुंदवलं बोलतात तर मीच लावायचो. इतर वाचता इतर जरा बरं. आता यो कोंबडा आणलाय ना मानदेवाचा आहे ना, त्याच्यासाठी हे करता.
आणि तशी बिर्याणी आणली.
बिर्याणी आणली कारण की आम्ही दरवर्षी कोंबडंच घेऊन येतो. कुणी वर्षी कलर मारायचा आहे ना, मग इथं कोण रांधल ना तिकडं काय, त्यासाठी आम्ही या वर्षी असा केला का बिर्याणी नेव कोंबड्याचा इथं मान देऊ असा केला. आता तुम्हाला कोंबड्या एमराचा मान देता दाखवतो. आता तिकडं शेंदूर लावता सगळं येते करता. मी ना मयूर इकडं आलोय जरा.
ती तू एकाला आणलास?
त्याच्याशिवाय आग लागेल कशी या बाबा, पाहिले लागतं.
हुशार आहेस.
बघ कसा करते.
वारावर आहे, कसा पेटवशील?
तू नको टेन्शन घे, पेटल्याशी काम ना तुम्हाला दाखवतोय. बोलाय जरा.
बरोबर पेटवते मी. हे बघ मयुरी, असा आहे ना, ते खाली टाकायचा. असा खाली टाकला ना, खाली ठेवायचा. या मोठ्या मोठ्या इथे या ठेवायचा, असा ठेवायचा आणि या वर्षी टाकायचा.
हे कोण आलं इकडून?
स्वतः बालू शेठ.
जिमला आता काही आहे.
हो,
ही ही महत्वाची गोष्ट आहे.
जाऊ.
माचीस किशांशी कारलीस?
1 रुपयाची आहे पण आग लावायला भलं भलं
किशांशी कारलीस?
कसं आहे माहितीये का, 1 रुपयाची माचीस पुन्हा करोडाची आग लावू शकतो,
पेटवून टाकलं पेटवाला.
हो, क्या बोललास.
हे लक्षात ठेव. कवा पण आहे ना, आगेशी ना पाण्याची कवा चेष्टा करायची नाही, बेकार काम असतंय.
साऱ्या कुंडवालच्या त्या लोकांना कानोबा पावला, साऱ्या कुंडवालच्या त्या लोकांना कानोबा पावला. त्या सुदाम वास्करांनी फुले वाहिली देवाच्या चरणी, त्या अर्धी वास्करांनी आरती केली मनोभावानी. अमित वास्करांनी त्या संजय भोईरनी, अमित वास्करांनी संजय भोईरनी कोंबऱ्याचा दिला मान, कोंबऱ्याचा दिला. साऱ्या कुंडवालच्या त्या लोकांना कानोबा पावला, साऱ्या कुंडवालच्या त्या लोकांना कानोबा पावला.
बघा इकडे यो काम मी नाही घेतलाय, चुलीचा काम माझ्यावर दिलाय. मयुरीने मी जास्त कलर मारला नाही, आमच्यावर ही जिम्मेदारी दिली जास्त, म्हणजे थोडा हातभार लावलाय.
कसा पेटवायला पाहिजे ना जरा.
हा मेन कसं आहे, काय बोलताय त्याला, मान दिल्याशिवाय, हा मान दिल्याशिवाय हे काय दुसरा करता येत नाही ना.
मान काळजी डेटा.
म्हणजे मान दिला का आम्ही पण जेवायला मोकलं. बघा तुम्ही चालू आहे का. सागर लेट आला, पण आल्या आल्या त्यांनी बालदी घेतली ना, काम चालू केलंय सागरने.
त्याचं तो काम बरोबर करतो तसा.
बरोबर बरोबर आहे. नाही तो तसा सागर चांगला आहे, सागर चांगला आहे. ओ वास्कर आलं, वास्कर कोंबडा आणला.
कोंबडा घेऊन आलो, कटिंग केला. या काम भारी आहे तुमचा.
वास्कर तुला
कोंबडा आणला मी तोरून या पेटलेला, मला लय बरा वाटला.
तुम्ही सांगा, आपण कुठं गेलो पार्टीला, भांड्यांना जे माती लावायची असेल बुंदवलं बोलतो.
भांड्याना बुंदवला, आपल्या आगरी भाषेत बुंदवला.
हा कोण लावतं सांगा, ही जिम्मेदारी आमच्यावर आहे ना.
तू न मयूर नाग
दुसरं आम्हाला काही बनवता येई काहीच येई नाही, खरंच सांगते, काही बनवता येई नाही. स्वतः वास्कर सगळा बनवतं, फक्त कापा कापी भांडी घासायची असते ते करतो आम्ही, असं नाही.
स्वतः भाई आगरी स्टाईल आपली. या कापी कोण करतय?
वास्कर.
वास्कर आणि स्वतः बालूशेठ.
स्वतः बालू शेठ.
चला आता आता मी डायरेक्ट जेवता जेवता यो कोंबडा पुसताव, भुका लागल्या ना आता. आपले पोराई माणसं आलो. अरे बाबा, ये कोणाला काय कोणच्या ठिकास?
काय पोरांसाठी करायला लागतो.
का र?
काय तर खावायला पाहिजे बोलल्यावर, आणायला पाहिजे ना.
हे बिर्याणी आणली. दरवर्षी वास्कर आपण जेवणाच बनवतो, पण यंदा आम्हाला पेंटिंग करायची होती.
बिर्याणी जरा ठेवू यावं.
नाही, गरम आहे, गरम होय.
अरे, एक नंबर असतो.
गरम आहे.
आता इकडं चाललाय मस्त पक्का जेवलो लय बिर्याणी खाली सगळे. आता पोरा विश्रांती करतात.
डंपर भरून बिर्याणी आणलेली.
विश्रांती पाहिजेच.
वास्कर व जंगली वाटतात.
मी नाही बा भरून बिर्याणी ना.
मैदानात लास्ट पर्यंत कोण राहिलं?
ए, निस्ती बिर्याणी गावठी कोंबडा बुजून घाला तो.
बाबा दोन.
ए, वास्कर, मैदानात लास्टला कोण कोण राहिलं?
दादा.
राजू दादा, केवल भोईर आणि बालू शेठ मुंबई.
भाऊजा.
ए आपू शेठ झोपलं.
शेटनाथ जेवल्यावर झोपायला लागते ना.
झोपायला लागतं ते शेट लोक असंच. वास्कर, कसं वाटतं बसायला?
जितू, कसं आहे माहिती आहे, नेचर तो नेचर.
हा.
आता बघायला नाही भेटत सिटींच्या लोकांना. आपला पण काही वर्षांचा राहिला यो.
100%. आता
हे या नाही ना, आता गरमी तुला जाणवते का?
तेच ना, एकदम थंडावा आहे.
एकदम गारवा गारवा गारवा.
खुल्ली हवा, खुल्ली खुल्ली
सिटींच्या लोकांच्या एसे झक मारता इथं.
हवा खेळते इथं निसते.
मस्त सिटींचे लोक असं नेचर साठी पैसा खर्च करतात.
वा वा वा.
पैसा खर्च करतात. अरे बिन पैशाचा इथं लोक येत नाही.
वास्कर, मी काय म्हणतोय आता बघा, सगळी पोरा बघा, आपली सगळी पोरा आहे.
येत नाही, हाय तर येत नाही.
आयुष्यान सगळा करा, सगळी सोबत राहा पोरा.
सोबत राहा.
कुठला का नाही येऊ येऊ दे, काय संकट येऊ दे, आमची पोरा सगळे एकत्र असतात.
कुठला का नाही संग.
पूर्ण आमचा ग्रुप आहे ना, कुठं जा, कोणच्या घरी काही वास्कर, कोणच्या घरी काही कार्यक्रम असो का काय असो, पोरा पहिली बालदी उचलणार.
जल्दी आलंच ना. काय असो, बालदी उचलणार.
ही खासियत आहे आमच्या पोरांची. मस्त पूर्ण सगळा कलर इलर मारून झाला, आता निघतो आम्ही घरी. तुम्हाला मंदिर दाखवतोय बघा, कलर मारला काय वास्कर, आतमध्ये सगळा देव.
कलर मारला.
जय कान्होबा देवा. मध्ये कालो काय नीट नाही येणार, बाहेरून करायला लागत.
अरे एक फोटो आपण असा काढलाय,
चला आता मी फोटो काढतो आणि जातो घरी.
एक फोटो असा काढलाय.